नमस्कार मंडळी, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा नुकताच एक प्रोमो आपल्यासमोर आला आहे. या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की ऐश्वर्या ही ऋषिकेश समोर जानकीला म्हणते की तुझी आई अजूनही माझ्या ताब्यात आहे जानकी, जर तुला तुझी आई जिवंत हवी असेल तर मी ऋषिकेशशी लग्न करणार. तेव्हा जानकी ही ऐश्वर्याच्या कानाखाली मारते. जानकी रागातच म्हणते की काही झालं तरी मी हे होऊ देणार नाही. तेव्हा ऐश्वर्या ही ऋषिकेशकडे पाहून बोलते की हेच वाक्य मला तुमच्याकडून ऐकायचं आहे. तेव्हा ऋषिकेश हा म्हणतो की तुझ्या आईला जर वाचवायचं असेल जानकी आपल्याला तर हे मला करावंच लागेल. जानकी तेव्हा खूपच राग येतो आणि तिला खूपच धक्का बसतो. तेव्हा तिथून ऐश्वर्या ही निघून जाते आणि जानकी ही ऋषिकेशचे डोळे पुसू लागते आणि दोघेही हसू लागतात. आणि जानकी ही ऋषिकेशला बोलते, जोपर्यंत तिला तिच्या प्रत्येक गुन्ह्याची शिक्षा भेटत नाही तोपर्यंत हे नाटक आपल्याला असंच चालू ठेवावं लागेल. असे काही ह्या नवीन प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे. तर मित्रांनो, ऐश्वर्या आणि ऋषिकेश च्या जाळ्यात अडकणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.